नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, CET by global online सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी खूप महत्त्वाचा मुद्दा घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे TFWS म्हणजे काय. भरपूर असे विद्यार्थी आहेत त्यांना TFWS काय आहे हे माहिती नाही आहे. भरपूर विद्यार्थी असे आहेत ज्यांना TFWS माहिती आहे, परंतु यामध्ये अडचणी येतात आणि हे TFWSचे फायदे त्यांना घेता येत नाहीत. मग त्यासाठी पात्रता काय आहे, कोण त्यासाठी एलिजिबल आहे, यामध्ये काय काय फायदे असतात, तुम्हाला काय फायदे मिळू शकतात, हे फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कुठले कुठले लागणार आहेत, या सर्व गोष्टींचं सोल्युशन मी तुम्हाला आज देणार आहे. बघा, असे विद्यार्थी आहेत ज्यांचा स्कोर खूप चांगला आहे, बट इकॉनॉमिकली थोडेसे ते बॅकवर्ड आहेत, पैशाची थोडीशी अडचण आहे, तर TWS त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. किंवा असे विद्यार्थी आहेत ज्यांना मोठ्या कॉलेजमध्ये है ना शिक्षण घ्यायचं आहे, बट थोडंसं फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, तर TWS त्या विद्यार्थ्यांना खूप फायदेशीर ठरणार आहे. मग हे कसं अवेल करायचं आहे, कसं याचा फायदा घ्यायचा आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला आज कळणार आहेत. ठीक आहे, ऑलराईट. सो तिन्ही गोष्टी मी तुम्हाला एक एक करून सांगणार आहे. आता पहिली गोष्ट तर पात्रता सगळ्यात महत्त्वाची आहे. तुम्ही त्यासाठी पात्र असाल तरच तुम्हाला ते फायदे मिळणार आहेत आणि कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत, बरोबर. सगळ्यात मोठी पात्रता ती आहे की तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न, ठीक आहे, तुमच्या कुटुंबाचं म्हणजे तुमचं फॅमिली इन्कम है ना, किती पाहिजे, 8 लाखापेक्षा कमी पाहिजे. 8 लाखापेक्षा कमी पाहिजे, तेव्हाच तुम्ही त्यासाठी एलिजिबल असाल. फॅमिली इन्कम सगळ्यात महत्त्वाचं इथं 8 लाखापेक्षा कमी पाहिजे. त्यानंतर तुम्ही CET clear झालेली पाहिजेत. ठीक आहे, CET exam जे आहे ते तुम्ही क्लिअर झालेली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला यासाठी पात्रता मिळू शकते. आलं का लक्षात? आता यामध्ये फायदे काय काय आहेत? यामध्ये फायदे भरपूर आहेत. TFWS जे आहे त्यात भरपूर बेनिफिट्स मिळणार आहेत, जसं की ट्युशन फीस. पहिली गोष्ट तर हे लक्षात ठेवा की TFWS काय आहे. TFWS म्हणजे ट्युशन फीस वेवर स्कीम. काय आहे? Tuition fees waiver scheme. आता फॉर एक्झाम्पल बघा, तुमच्या कॉलेजची फीस आहे 100 रुपये. 100 रुपये तर नसेल, ऑब्व्हियसली लाखाच्या पुढे असणार आहे, बट एक्झाम्पल म्हणून लक्षात ठेवा, 100 रुपये तुमच्या कॉलेजची फीस आहे. त्यामध्ये 80 रुपीज असते तुमची ट्युशन फीस आणि 20 रुपीज असते तुमची डेव्हलपमेंट खर्च किंवा वेगळा वेगळा खर्च असतो, ठीक आहे, किंवा अन्य असतो. हा जो 80 रुपीज आहे तो पूर्णपणे झिरो होऊन जातो जेव्हा तुम्हाला TFWSला तुम्ही पात्र ठरता. ठीक आहे, तुम्हाला फक्त ही 20 रुपये इतकी फीस भरावी लागणार. हा लक्षात, 100 रुपये फीस भरायची गरज लागणार नाही, फक्त 20 रुपये फीस तुम्हाला भरावी लागणार. हा असा मोठा फायदा आहे तुमच्या TFWSचा. आलं लक्षात? बघा फायदे काय काय आहेत. ट्युशन फीस जी आहे है ना, ती ट्युशन फी माफ होऊन जाते. ट्युशन फीस तुमची माफ होऊन जाते. त्यासोबतच समान शिक्षणाची संधी, राईट? समान शिक्षणाची संधी तुम्हाला मिळणार आहे. मोठं कॉलेज आहे, त्या ठिकाणी तुमचं कट ऑफ चांगला आहे, स्कोर चांगला आहे, बट तरीही तुमचं इन्कम त्यात तितकं नाही आहे जितकी तुम्ही फीस भरू शकता, राईट? पण TFWS च्या मार्फत तुम्हाला हे समान शिक्षणाची संधीसुद्धा मिळू शकते, बरोबर? आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंप्लीट कोर्स जो असतो, पूर्ण कंप्लीट कोर्सपर्यंत हे लागू असते बरं का फीस. असं नाही की पहिल्या वर्षी असेल, दुसऱ्या वर्षी, पूर्ण एकदा TFWS तुम्हाला मिळालं की ते कोर्स पूर्ण होईपर्यंत ती सवलत कायम राहते. हे याचा मोठा फायदा आहे, है ना? आणि जे तुमचं शैक्षणिक कर्ज वगैरे तुमच्यावर असणार आहे त्याचा पण भार एकदम पूर्णपणे कमी होऊन जातो, कारण तुमची फीसच कमी होणार आहे, बरोबर? तर हे सर्व फायदे तुम्हाला मिळू शकतात. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कागदपत्र काय काय लागणार आहेत, है ना? ते कागदपत्र व्यवस्थित असतील तरच तुम्हाला तो कोटा जो आहे तो मिळणार आहे, बरोबर? पहिली गोष्ट तर तुमचं इन्कम सर्टिफिकेट, ते महत्त्वाचं आहे, ठीक आहे. दुसरं आहे डोमेसाईल, डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, बरोबर. CET score card लागेल, CET score card खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा तिथे लागणार आहे, ठीक आहे. SSC, HSC याचा स्कोअर कार्ड लागेल, ठीक आहे. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागणार आहे, ठीक आहे. कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी हे सुद्धा तुम्हाला तिथे लागणार आहे, ठीक आहे. हे कागदपत्र, एक एक कागदपत्र खूप महत्त्वाचं आहे, कारण TFWS साठी या सवलती तुम्हाला मिळणं, है ना, खूप मोठी गोष्ट आहे. तुमचा कट ऑफ खूप चांगला आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या सर्व गोष्टी सोडून सुद्धा आणखीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ठीक आहे. त्या काय आहेत? TFWS ही जी सीट आहे याची संख्या मर्यादित असते, ठीक आहे. जवळपास फक्त 5% इतकाच कोटा असतो, त्यामुळे तुमचा स्कोर खूप चांगला असणं गरजेचं आहे. स्कोर खूप चांगला असणं खूपच जास्त गरजेचं आहे. आणि TFWS जे आहे हे तुम्हाला, है ना, पहिल्या वर्षी लागू होणार आहे, पण पुढील वर्षातही ट्युशन फी वेवर सुरू राहतो जोपर्यंत कोर्स पूर्ण होतो, ठीक आहे. कॉलेज बदलताना TFWS मिळेलच असं नाही. जर तुम्हाला कॉलेज बदलायचं असेल तर TFWS तुम्हाला त्या कॉलेजमध्ये लागू होईल किंवा नाही होईल हे असं नाही, म्हणजे लागू होईलच असं नाही. ठीक आहे. त्यामुळे तिथंसुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. TFWS लागू होणार नाही असा तुम्हाला तोटा तिथे सहन करावा लागेल. आलं का लक्षात? आणि दुसरी गोष्ट, TFWSचं फॉर्म भरताना तुम्ही जेव्हा ऑप्शन फॉर्म भरता त्या ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्हाला कॉलेजच्या नावापुढे कॉलेज नेम असतं, बघा असं कॉलेज नेम असतं आणि त्याच्यापुढे काय असतं, ओपन लिहिलेलं असतं, किंवा सेम असं कॉलेज नेम असतं आणि त्याच्यापुढे लिहिलेलं असतं TFWS. तर हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे TFWSसाठी. ठीक आहे, तेव्हाच तुम्हाला ते लागू होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, TFWS जो आहे त्याचा कट ऑफ हा वेगळा दिसेल तुम्हाला, याचा वेगळा कट ऑफ लागतो, हाय कट ऑफ असतो, बाकीच्या कॅटेगरीनुसार हाय कट ऑफ असतो TFWSचा, राईट. या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्हाला चांगली संधी मिळवायची असेल तर तुम्हाला मेहनत तर करावीच लागणार आहे. ठीक आहे, डॉक्युमेंट्स हे सर्व लागतील, हे सर्व फायदे तुम्हाला मिळू शकतात जर तुम्ही मेहनत केली, कट ऑफ चांगला आलेला असेल तुमचा, है ना, कागदपत्रे सर्व गोळा केलेले असतील आणि 8 लाखापेक्षा फॅमिली इन्कम कमी असेल तर. CET तर ऑब्व्हियसली क्लिअर केलेलाच असाल तुम्ही, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार म्हणजे क्लिअर आहात तुम्ही, बरोबर ना. ही तर बेसिक गोष्ट आहे. तर या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला, ही संधी तुमच्यासाठी आहे. ठीक आहे, आणखीन काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. Thank you so much.